चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ, गुड इव्हिनिंग. आणि चैत्र उत्सव चालू झालेला आहे. चैत्रातलं जे नवरात्र आहे ते घरामध्ये चैत्र गौरीचं बसलेलं आहे. घरात खूप छान असं वातावरण आहे. आणि चैत्र महिन्यामध्ये असं आमच्या इथे म्हणतात की नाशिकमध्ये वणीगड आहे, वणीगडावरती सप्तशृंगी देवी आहे. तर त्या सप्तशृंगी देवी गडावर बसलेली आहे. तर गड धुण्यासाठी किंवा गडावर शिंपण्यासाठी पाऊस येतो असं म्हणतात चैत्र महिन्यामध्ये, कारण देवीचा जो वणीगडावरती उत्सव असतो, खूप मोठा उत्सव असतो, चैत्रोत्सव म्हणतात त्याला. आणि गड धुण्यासाठी पाऊस येतो असं म्हणतात. आणि खरंच चैत्र महिन्यामध्ये पाऊस हा येतच असतो, तो देवीचा गड धुण्यासाठी, कारण तेव्हा तिचं चैत्रोत्सवातलं नवरात्र सप्तशृंगी देवीचं चालू होतं. म्हणून आज पण आमच्या इकडे इतका जोरात पाऊस चालू झालेला आहे, म्हणजे अगदी पावसाळ्यासारखा पाऊस चालू आहे. तर खरंच चैत्र महिन्यात येतो ना पाऊस, तर खरंच पाऊस आलेला आहे. आता मस्त वणी, तुम्हाला जर कधी संधी मिळाली वणीगडावर यायची तर नक्की या. खूप छान सप्तशृंगी देवी आहे, गर्दी असते. आणि आता ते तिथे हे पण चालू झालेलं आहे रोपवे सारखं, तर त्यांनी सुद्धा आपल्याला जाता येतं, अगदी सोयीचं आहे. तुम्ही पण नक्की या. आणि खूप छान अशी देवी आहे, तिचंच एक प्रतिकात्मक रूप आमच्या इथे साणवेवरची देवी पण आहे. तर त्या साणवेवरच्या देवीला पण मी आज जाणार आहे, कारण म्हणतात ना की चैत्र महिना हा देवीचा असतो, तर ह्या देवीची ओटी आपल्याला भरायची असते चैत्र महिन्यामध्ये. मग तुम्ही घरातल्या देवीची ओटी भरा, किंवा आता आमच्या इथे सप्तशृंगी देवीचं प्रतिकात्मक रूप म्हणजे साणवेवरची देवी, तर साणवेवरच्या देवीची ओटी सुद्धा मी आज भरायला जाणार आहे. आधी आपल्या घरातल्या अन्नपूर्णेची आरती करणार. आरतीमध्ये अन्नपूर्णा देवीची आरती करून त्याचा मंत्र पण आहे अन्नपूर्णेचा, त्याचा सुद्धा अर्थ तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे काय आहे ते. आणि देवीची ओटी का भरतात, सप्तशृंगी देवीची ओटी म्हणजे नवरात्रामध्ये तर जनरली सगळेच जण देवीची ओटी भरत असतात, तर चैत्रामध्ये देवीची ओटी का भरली जाते, पंचमीच्या दिवशी काय विशेष असतं, हे पण तुमच्याबरोबर आज मी सगळी माहिती शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. चला बघूया. चला आता मस्त स्वामींची आरती, अन्नपूर्णा देवीची आरती, दत्त महाराजांची आरती. आता रोज माझ्याकडे संध्याकाळी 6:30ला माझी पोथी झाली ना की स्वामी समर्थांची आरती आणि दत्त महाराजांची आरती ही रोज आम्ही करतच असतो. आज मस्तपैकी अन्नपूर्णा देवीची पण आरती करूया. थोडीशी माहिती पण तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, खूप छान माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला. दुर्गे दुर्घट भारी तुझे विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमथनी हो दैत्यासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, साही विवाद पडता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमथनी हो दैत्यासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजलाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमथनी हो दैत्यासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. बोल अंबा माता की जय. चला, आता आज आहे चैत्र महिन्यातली पंचमी. आपण आता चैत्रगौर बसवलेली आहे. तर हिंदू नववर्ष सुरू झालं असून ह्या वर्षातील पहिले चैत्र नवरात्र सुरू झाले. चैत्र नवरात्रामध्ये देवीच्या विविध स्वरूपांचे अगदी मनोभावे पूजन केले जातं. 1 एप्रिल 2025 रोजी हिंदू नववर्षातील विनायक चतुर्थीला अंगारक योग जुळून आला. त्यानंतर आता गजकेशरी योग या शुभ राजयोगामध्ये चैत्र शुद्ध पंचमीला देवीचे विशेष व्रताचरण केलं जातं. 2 एप्रिल 2025 रोजी चैत्र नवरात्रातील पंचमी तिथी असून चैत्र शुद्ध पंचमी श्री पंचमी लक्ष्मी पंचमी या नावाने ओळखली जाते. धन, धान्य, वैभव, सुख, समृद्धी, ऐश्वर्याची देवी लक्ष्मीचे या तिथीला विशेष पूजन केले जाते. श्री पंचमीच्या पूजनाचं महत्त्व, मान्यता, व्रताचरण आणि पूजनाची पद्धत काय आहे हे थोडक्यात मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. आता आपण जे चैत्र नवरात्र बसवलंय की नाही, त्याचं पंचमीला कुंकुमार्चन हे जे काही असतं हे केलं जातं. तर आता कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावास्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार अशा विशेष दिवसांची निवड करावी. तसेच घरामध्ये जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे. यामुळे मूर्तीमध्ये जे देवत्व असतं ते जागृत होतं असं म्हणतात. विशेषतः नवरात्रामध्ये हा विधी आवर्जून करावा. मग ते शारदीय नवरात्र असो नाहीतर किंवा चैत्र उत्सवातलं नवरात्र असो. कुंकुमार्चन कसं करायचं असतं तर एका तांब्याच्या किंवा पितळ्याच्या किंवा चांदीच्या तांबड्यामध्ये देवीची मूर्ती ठेवायची. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते. अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक सुपारी यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्यावे. त्यानंतर देवीचे आवाहन करायचं असतं. आता कुंकुमार्चन कसं करतात बरं, तर देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू, चिमूट म्हणजे आपल्या पेरामध्ये जेवढं कुंकू बसतं तेवढं, एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हायचं असतं. अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालायचं असतं, म्हणजेच कुंकुमार्चन असं म्हणतात याला.
कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे जे कुंकू असतं हे हळदीपासूनच बनवलेलं कुंकू पाहिजे. हळदीपासून जे कुंकू बनवतात ह्याचा व्हिडिओ सुद्धा मी माझ्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईन. तर कुंकुमार्चन करण्यासाठी जे कुंकू वापरलं जातं हे हळदीचंच कुंकू असतं. हळदीचं कुंकू देवांना का वापरतात बरं? कारण हळदीच्या कुंकवाचे जे डाग असतात हे निघून जातात. देवाच्या फ्रेमवरती, देवाच्या मूर्तींवरती किंवा आपण कोणाला हळदी कुंकू दिल्यानंतर जो कुंकवाचा डाग राहतो तो राहत नाही. त्याच्यामुळे हळदीचं कुंकू याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं केमिकल नसतं, त्याच्यामुळे हळदीचं कुंकू हे वापरलं पाहिजे. तर कुंकुमार्चन करण्यासाठी हळदीचंच कुंकू वापरलं जातं. कुंकवामध्ये देवीचं तत्व आकर्षित करण्याची प्रचंड शक्ती असते, प्रचंड क्षमता असते. म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. हे जास्त करून पंचमीच्या दिवशी केलं जातं. आता आज चैत्र महिन्यातली पंचमी आहे, म्हणजे श्री लक्ष्मी पंचमी व्रतामध्ये काही दान पण करायचं असतं. तर या दानाचं विशेष महत्व काय आहे बरं? श्री पंचमी किंवा श्री लक्ष्मी पंचमीला दानाचं विशेष महत्व असल्याचं सांगितलं जात आहे. या दिवशी गोमातेला अन्नदान म्हणजे गाईला तुम्ही काहीतरी जेवायला खायला देऊ शकता. अन्नदान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. याशिवाय यथाशक्ती दानधर्म करावा असं सांगितलं गेलेलं आहे. असे केल्याने लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर सदैव राहते अशी मान्यता आहे. आणि ही जी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे ही आमच्याच घरामध्ये आई, आजी यांच्याकडून मला कळालेली आहे. तर ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण आहेच, तर थोडक्यात माहिती सांगण्याचा मी तुमच्याबरोबर प्रयत्न करतेय. आता तुम्ही म्हणाल की लक्ष्मी पंचमी व्रताचरण कसं करायचं, काय करायचं याच्यासाठी? तर ह्या पंचमीला लक्ष्मी देवीचं विशेष पूजन करायचं असतं असं सांगितलं जातं. सकाळी लवकर उठून आंघोळ करून नित्यकर्म उरकल्यानंतर लक्ष्मी देवीच्या पूजेला सुरुवात करायची असते. आपले आपले कुळधर्म, कुळाचार यानुसार षोडोपचारे पूजा करावी. षोडोपचार पूजा शक्य नसेल तर पंचोपचार पूजा करावी. यावेळी धान्य, हळद, गूळ देवीला अर्पण करावा. धान्य, हळद, गूळ देवीला अर्पण करायचा असतो. शक्य असल्यास या दिवशी श्रीयंत्राची स्थापना पण करतात, ते अतिशय शुभ मानलं जातं. तसेच लक्ष्मी देवीला कमळाचं फूल अर्पण करावं. श्री सुक्ताचं पठण करावं. श्री सुक्ताचे पठण शक्य जर नसले तर ते निदान मोबाईलवरती ऐकलं तरी सुद्धा चालतं. लक्ष्मी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. पूजा झाल्यानंतर खिरीचा नैवेद्य दाखवावा. शक्य असेल तर कुमारिकांना खिरीचा प्रसाद दिला तरी चालतो. संपूर्ण पूजा आटोपल्यानंतर यथाशक्ती ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः, ओम श्रीम ह्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्धम प्रसिद्धम ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हटला तरी चालतो. किंवा ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. तसेच लक्ष्मी देवीला आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या तिला आपण अर्पण कराव्यात. आज मी तुमच्याबरोबर चैत्रातली पंचमी आहे तर त्याची माहिती थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलाय. आता आपण अन्नपूर्णेचा जो मंत्र आहे, जोपर्यंत तुमच्या घरामध्ये तुम्ही चैत्रगौर बसवलेली आहे तोपर्यंत हा मंत्र तुम्ही यथाशक्ती 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा असा म्हटला तरी सुद्धा चालतो. त्याचा अर्थ सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. आज छान मस्तपैकी आरती झाली देवीची, मस्त सगळं छान प्रसन्न वाटतंय. आणि पाऊस असल्यामुळे मला आज साणवेवरच्या देवीला जायला जमलं नाही, खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे मी काही गेले नाही आज. आणि आज पंचमी व्रत कसं करायचं, पंचमी व्रताच्या दिवशी कुंकुमार्चन कसं करायचं हे थोडक्यात तुमच्याबरोबर मी शेअर केलं, थोडीशी माहिती शेअर केली. मला माझ्या आजीनी, माझ्या आईने ही माहिती सांगितली होती, तर काही पॉइंट लक्षात राहत नाही म्हणून मी लिहून घेतले होते आणि ते तुमच्याबरोबर मी शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते पण मला सांगा. अन्नपूर्णेचा एक मंत्र आहे, तो पण रोज आपण जेव्हा अन्नपूर्णेची पूजा करतो, चैत्रगौरीची पूजा करतो, आरती करतो, तेव्हा तो मंत्र सुद्धा म्हणायचा असतो. खूप अगदी, कारण हे अन्नपूर्णेमुळेच आपल्या घरामध्ये धनधान्य सुखसंपदा असते. आणि शक्यतो देवामध्ये जेव्हा तुम्ही अन्नपूर्णा ठेवता तेव्हा वाटीमध्ये तांदळात जर अन्नपूर्णा ठेवली तर खूप धनधान्य सुखसंपदा लाभते असं म्हणतात, असं माझी आई आणि आजी म्हणायची. आता त्या मंत्राचा अर्थ काय आहे हे पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, आता अन्नपूर्णेचा मंत्र काय आहे तर अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षम देहींच पार्वती, हा याचा मंत्र आहे. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षम देही च पार्वती. याचा अर्थ असा आहे की हा अन्नपूर्णे जी नेहमीच पूर्ण आहे, हे पार्वती भगवान शिवाची पत्नी आहे. वैराग्य आणि ज्ञान मिळवण्याच्या उद्देशाने आम्हाला तू कायमस्वरूपी अन्न धनधान्य दिल्याबद्दल तुझे आम्ही धन्यवाद मानतो, तुझे आम्ही आभार मानतो, हे या मंत्राचा अर्थ आहे. आजचा व्हिडिओ मी थोडक्यात थोडकी माहिती पंचमीची तुमच्याबरोबर शेअर केली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. आणि जेव्हा मी साणवेवरच्या देवीला ओटी भरायला जाईन तर देवीला ओटी का भरतात याचं सुद्धा महत्त्व मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.